SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नुकतेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांच्या नेतृत्वाखाली एक आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात सिन्नर तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे काम हे केवळ शरद शिंदेच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट काम करीत असल्याचा दाखला देत इतर कोणत्याही व्यक्तीची तालुकाध्यक्षपदी निवड घोषित झाली नसून तालुकाध्यक्ष पदावर केवळ शरद शिंदेच असतील असा निर्णय देण्यात आला. गेल्या काही दिवसापासून प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुक्यात विविध नाट्यमय घडामोडी घडल्या असून तालुकाध्यक्ष पदावरून असंख्य नाट्यमय घटना घडल्या आहेत. गेल्या अनेक दिवसापासून दिवस रात्र एक करून काम करणाऱ्या शरद शिंदे यांना डावलून मध्यंतरी जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी तालुकाध्यक्षपदी कैलास दातीर यांची निवड जाहीर करून गोंधळ निर्माण केला. त्यानंतर अधिकृतपणे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांना आढावा बैठक घेऊन शरद शिंदे यांनी केलेले आंदोलन, त्यात मिळालेले यश व कैलास दातीर यांचे पक्षासाठी केलेले काम यातील फरक जाणता शरद शिंदे यांचे पारडे जड दिसल्याने त्यांनी केवळ शरद शिंदे हेच तालुकाध्यक्ष म्हणून काम पाहतील असे जाहीर केले व इतर कोणीही तालुकाध्यक्ष या पदाचा गैरवापर करू नये असे सूचित करून अप्रत्यक्षरित्या दातीर यांना समज देण्यात आली. या प्रसंगी या आढावा बैठकीत उपजिल्हाध्यक्ष जावेदभाई, सरचिटणीस नितीन गवळी, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष दत्ता आरोठे आदींसह सिन्नर तालुक्यातील पदाधिकारी, शहराध्यक्ष दौलत धनगर, युवाध्यक्ष संदीप लोंढे, बापू सानप, सुनील गर्जे, गणेश जाधव, नितीन पवार, गणपत नाठे, सूरज सानप, विठ्ठल वाघ, दिनेश आंबेकर, कृष्णा लहाने आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आजपर्यंत प्रहार संघटना उभारणी करण्यासाठी प्रहारचं पक्षाचा कामाचा आढावा आम्ही आमचे जिल्ह्याचे खंबीर जिल्हा प्रमुख अनिल भाऊ भडांगे, नंतर युवा जिल्हाध्यक्ष काकडे भाऊ, उपजिल्हाध्यक्ष नितीन भाऊ गवळे यांच्याकडे सुपूर्द करत आहोत. त्यांनी आमचा आढावा बच्चू भाऊकडे पोहोचवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी अनिल भडांगे, प्रहार जनशक्ती पक्ष, नाशिक जिल्हा प्रमुख. खरं तर आज सिन्नरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची व प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाची आढावा बैठक होती. या आढावा बैठकीमध्ये सिन्नरमध्ये जे सिन्नरचे तालुका अध्यक्ष आहे शरदभाऊ शिंदे यांनी जे 3-4 वर्षामध्ये काम उभं केलं त्याचा आढावा आज या बैठकीमध्ये झाला. आणि गेले काही 15 दिवसापासून, एक महिन्यापासून सिन्नर तालुका अध्यक्ष म्हणून दुसरं कोणाचं तरी नाव समोर येत आहे. खरं तर शरद भाऊंनी गेले 3-4 वर्षापासून सिन्नरमध्ये प्रहारला खूप मोठं नाव दिलेलं आहे आणि अजूनही सिन्नरचे तालुकाध्यक्ष शरदभाऊ शिंदेच आहे आणि तेच इथून पुढे काम करणार.